MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर अखेर सरकारची माघार. वणीत मनसेकडून आनंदोत्सव साजरा. राज्यातील शाळांमध्ये हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या निर्णयावर मनसेने केलेल्या जोरदार विरोधानंतर अखेर आज राज्य सरकारने माघार घेतली आहे. शालेय शिक्षण मंत्री यांनी आज विधानसभेत याबाबत घोषणा केली. त्यानुसार हिंदी आता राज्यातील शाळांमध्ये अनिवार्य भाषा नसेल. राज्य सरकारने या निर्णयाला तात्पुरती स्थगिती दिली आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील शिक्षण क्षेत्रात हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या मुद्द्यावरून वाद निर्माण झाला होता. यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हिंदू आहो हिंदी नाही अशी गर्जना करत सरकारच्या हिंदी धोरणाला कडाडून विरोध केला होता. विद्यार्थ्यांवर भाषेचा अतिरिक्त भार पडेल तर मराठी भाषेला दुय्यम दर्जा मिळेल व मराठी पतन होईल अशी भूमिका मनसेने घेतली होती. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने अखेर नमते घेत हा निर्णय स्थगित केला आहे. यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोठा विजय झाला असून या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने वणी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून फटाक्याची जोरदार आतिषबाजी करत मराठी भाषा मनसे व राज ठाकरे साहेब यांच्या विजयाच्या घोषणा देत संपूर्ण वातावरण मराठीमय करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी आरोग्य सभापती धनंजय त्रिंबके, माननीय तालुकाध्यक्ष फाल्गुन घोकार, शहराध्यक्ष अंकुश बोढे, शहर उपाध्यक्ष मयूर घाटोळे, मयूर गेडा, अमोल मसेवार, शंकर पिंपळकर, गोविंदराव थेरे, परशुराम खंडाळकर, विलन बोदाडकर, रमेश पेचे, दिलीप मस्के, विठ्ठल हेपट, हिरा गोहोकार, मनोज नवघरे, सूरज काकडे, संकेत पारखी, धीरज बगवा, विजय चोखरे, अमित बोंडे, सतीश आवारी, जुबेर खान, प्रवीण कळसकर, अमर पाचभाई, कृष्णा कुकडेजा, योगेश काळे, अक्षय मसेवार, रमेश हेकारे यांच्यासह शहरातील सर्व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.